एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं, शरद पवारांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो, हे त्यांनी एकेकाळी सांगितलं होतं. आणि काल काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतरात्मा आहे, तो आत्मा अस्वस्थ आहे, तो गेल्या पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतोय, सरकारी खराब करतोय, सरकारला अडचणीत आणतोय आणि या आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे. ते म्हणजे त्यांचं भाषण मी वाचलं, ती वेळ घरी जाऊन तेही ऐकलं. आत्मा अस्वस्थ आहे, खरं आहे. तो अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुखणं मांडायचं असेल तर त्यासाठी अस्वस्थ हा उदाहरण पाहिजे. आज सर्व देशामध्ये सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आले, लोकांना संसार प्रपंच करणं अवघड झालं आणि त्या संबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर शंभर वेळेला ही अस्वस्थता मी दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण अडचणीच्या माणसाचं दुखणं हे मानणं आणि त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं काम आणि केलं पाहिजे. हे संस्कार माझ्यासारख्यावर यशवंतराव चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी तडजोड करणार नाही. महागाई वाढली नाही.